UPSCच्या परीक्षा प्रक्रियेत घोटाळा करून IAS पदी वर्णी लावलेल्या पूजा खेडकरला अखेर UPSCनं दणका दिलाय. ही बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तसंच रेवडी संस्कृतीमुळे दिल्लीत कोचिंग सेंटरमध्ये दुर्घटना घडल्याचं दिल्ली हायकोर्टानं म्हटलंय. तर बुलेट ट्रेनसाठी स्वदेशी तंत्रज्ञान वापरणार असल्याचं रेल्वे मंत्र्यांनी सांगितलंय. यासोबतच पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राचा स्वप्नील कुसळे तिसरं मेडल जिंकेल का, या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 1 ऑगस्ट, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पूजा खेडकर प्रकरणी UPSCनं घेतलेल्या निर्णायक कारवाईची. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी पूजा खेडकर हिची हंगामी उमेदवारी रद्द करण्यात आलेली आहे. भविष्यात तिला परीक्षा देण्यापासून मज्जाव करण्यात आला असून तिच्या निवडीवर सुद्धा कायमची बंदी घालण्यात आलेली आहे. सर्व वादग्रस्त दस्तऐवज तपासल्यानंतर आयोगानं खेडकरला परीक्षेच्या नियमांचं उल्लंघन केल्याबद्दल दोषी ठरवलंय. आपली ओळख चुकीच्या पद्धतीनं सादर करून निश्चित मर्यादेपेक्षा जास्त वेळा परीक्षेला बसल्याबद्दल पूजा खेडकरला लोकसेवा आयोगानं 18 जुलै 2024 रोजी कारणे दाखवा नोटीस बजावून 25 जुलैपर्यंत उत्तर द्यायला सांगितलं होतं. यासाठी आवश्यक दस्तऐवज गोळा करता यावेत म्हणून खेडकरनं 4 ऑगस्टपर्यंत अतिरिक्त वेळ मागितला होता. पण UPSCनं 30 जुलैला दुपारी 3:30 वाजेपर्यंत वेळ दिली होती. ही अंतिम संधी असून यामध्ये कोणतीही अतिरिक्त वेळ दिली जाणार नसल्याचंही UPSCनं स्पष्ट केलं होतं. या मुदतीच्या आत उत्तर न मिळाल्यास आयोगाकडनं कारवाई केली जाईल याची कल्पना सुद्धा त्यांना देण्यात आली होती. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे दिल्लीच्या कोचिंग सेंटरमध्ये झालेल्या विद्यार्थ्याच्या मृत्यूची. कोचिंग सेंटरच्या तळघरात पाणी शिरल्यानं 3 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याच्या प्रकरणी दिल्ली हायकोर्टानं आजच्या सुनावणीच्या दरम्यान स्थानिक यंत्रणेवर कठोर शब्दात ताशेरे ओढले आहेत. रेवडी संस्कृतीमुळे तुम्हाला कर संकलन करता येत नाही, त्यामुळे अशा प्रकारच्या दुर्घटना घडतायत असं हायकोर्टानं म्हटलंय. या दुर्घटनेची केंद्रीय तपास संस्थेनं चौकशी करावी, तसंच येत्या शुक्रवारी होणाऱ्या सुनावणीला दिल्ली महापालिकेचे आयुक्त, पोलीस उपायुक्त आणि चौकशी अधिकाऱ्यांनी उपस्थित राहावं असे निर्देश यावेळी हायकोर्टानं दिले आहेत. ही घटना गंभीर आहे असं म्हणताना कोर्टानं म्हटलंय की शहरातल्या पायाभूत सेवा कोलमडून पडू लागलेल्या आहेत. प्रत्यक्ष जमिनीवर फार भीषण स्थिती पाहायला मिळतेय. या ठिकाणी स्थानिक यंत्रणा उपस्थित आहेत की नाहीत हाच प्रश्न आम्हाला पडतोय. योग्य सांडपाणी व्यवस्था न करताच बहुमजली इमारतीच्या उभारणीला परवानगी दिली जातीये. तुमची सगळी यंत्रणाच दिवाळखोर आहे. तुमच्याकडे कर्मचाऱ्यांचं वेतन द्यायला पैसे नसतील तर पायाभूत सुविधा कशा काय सुधारणार आहेत? तुम्हाला रेवडी संस्कृतीची चटक लागली असून कर गोळा करणंही तुम्हाला नकोसं झालंय.
पैसेच गोळा करता येत नसल्यामुळं तुम्हाला ते खर्च देखील करता येत नाहीयेत, त्यामुळे अशा प्रकारच्या दुर्घटना घडतायत, असं निरीक्षण यावेळी हायकोर्टानं नोंदवलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे बुलेट ट्रेनसाठी स्वदेशी तंत्रज्ञानाबाबतची. बुलेट ट्रेन विकसित करण्यासाठी स्वदेशी तंत्रज्ञानाचा वापर केला जात असल्याची माहिती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सभागृहात दिली आहे. तसंच या प्रकल्पाचं काम प्रगतीपथावर असल्याचं सांगताना ते किती पूर्ण झालंय हे देखील त्यांनी सांगितलंय.
बुलेट ट्रेन की जितनी कॉम्प्लेक्सिटी है, इसीलिए अभी ये पूरे के पूरे बुलेट की पूरी टेक्नोलॉजी को भारत में कैसे आत्मसात करें, मैं माननीय अध्यक्ष जी आपके माध्यम से सभी पूरे देश को बताना चाहूंगा, माननीय सांसदों को भी बताना चाहूंगा, बहुत सारी चीजें बुलेट ट्रेन के डिजाइन की जो शुरू शुरू में बाहर से सीखने की आती थी, जैसे 40 मीटर का एक सिंगल पीस गर्डर है, उसको उठाने के लिए जो क्रेन है, माननीय अध्यक्ष जी बहुत संतोष के साथ मैं कहना चाहूंगा कि आज उस क्रेन का डिजाइन पूरा का पूरा भारत में, आत्मनिर्भर भारत में बनने लगा है। इसी तरह से कई और उसमें एलिमेंट्स हैं इस पूरे प्रोजेक्ट के। तो अभी सारा का सारा फोकस है पहले पूरी टेक्नोलॉजी को समझे, आत्मसात करें और भारत के जो इंजीनियर्स का गौरव है उस गौरव को माननीय प्रधानमंत्री जी ने जिस तरह से वंदे भारत के माध्यम से एक गौरवशाली स्थान दिलाया, एक आत्मनिर्भर बनने का एक माध्यम बनाया, उसी भावना से बुलेट ट्रेन में भी हम पूरी टेक्नोलॉजी को समझ सके, उसको आत्मसात कर सके, उसको भारत में डेवलप कर सके, उस पर फोकस है।
पॉडकास्टची चौथी बातमी आहे इन्स्टाग्रामवर मुलाच्या नावानं फेक अकाउंट बनवून मैत्रिणीची चेष्टा करणं एका तरुणीला चांगलंच महागात पडलंय. या चेष्टेमुळे संबंधित मैत्रिणीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. यामुळे सोशल मीडियावरनं सुरू असलेल्या खेळात एकाचा जीव गेलाय. साताऱ्यात ही घटना घडलीय. यामुळे पॉडकास्टची पाचवी बातमी आहे इस्रायलनं हमासच्या म्होरक्याच्या केलेल्या खात्म्याची. इस्रायलनं मागल्या 10 महिन्यात हमासच्या मारलेल्या म्होरक्यांच्या यादीत आता इस्माईल हानियाचाही समावेश झालेला आहे. आतापर्यंत मारल्या गेलेल्यांमध्ये तो सर्वात मोठा म्होरक्या होता. इराणच्या नव्या अध्यक्षांच्या शपथविधीसाठी हनिया तेहरानमध्ये आला असतानाच त्याच्यावर हल्ला झाला. हनिया हा हमासचा राजकीय प्रमुख होता. हमासचं इतर देशांबरोबरचं धोरण तो ठरवत होता. गाझापट्टीतल्या शस्त्रसंधीसाठी सुरू असलेल्या चर्चांमध्येही तो सहभागी होत होता. धोरण तो ठरवत होता. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पॅरिस ऑलिम्पिकची. आज सहाव्या दिवशी महाराष्ट्राचा नेमबाज स्वप्नील कुसळे पदकासाठी निशाणा साधताना दिसणार आहे. याशिवाय आणखी कोणकोणत्या खेळांमध्ये भारतीय खेळाडू मैदानात उतरणार आहेत हे जाणून घेऊयात प्रणाली कोदरेकडनं. याशिवाय आणखी कोणकोणत्या खेळांमध्ये भारतीय खेळाडू मैदानात उतरणार आहेत हे जाणून घेऊयात प्रणाली कोदरेकडनं.
भारतासाठी 12 वर्षांनंतर ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीतून आनंदाच्या बातम्या मिळतात. मंगळवारी मनू भाकर आणि सरबजोत सिंगनं 10 मीटर एअर पिस्तूल मिक्स टीम प्रकारात भारतासाठी दुसरं मेडल जिंकलंय. मनू भाकरचं हे पॅरिस ऑलिम्पिकमधलं दुसरंच मेडल ठरलंय. त्यामुळे ती स्वातंत्र्यानंतर एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 मेडल मिळवणारी भारताची पहिलीच खेळाडूही ठरली. याशिवाय भजन कौरनं तिरंदाजीत राऊंड ऑफ 16मध्ये प्रवेश केलाय, तर सात्विक चिरागची जोडी अपराजित राहून बॅडमिंटनच्या क्वालिफायर्समध्ये उतरणार आहे. मात्र तिरंदाज अंकिता भकत आणि बॅडमिंटनमधील अश्विनी पोनप्पा आणि तनिषा यांच्या जोडीचा पॅरिस ऑलिम्पिकमधील प्रवास संपलाय. बलराज पन्वरही मंगळवारी रोईंगमध्ये सेमीफायनलपर्यंत पोहोचू शकलेला नाहीये. आता आजच्या सामन्यांबद्दल सांगायचं झालं तर नेमबाजीत 50 मीटर रायफल 3Pची क्वालिफायर्स आज होणार आहेत. यात ऐश्वर्या प्रताप आणि स्वप्नील कुसळे अंतिम फेरीत जाण्यासाठी लक्ष्यभेद करताना दिसतील. बॅडमिंटनमध्ये PV Sindhu, HS Prannoy, Lakshya Sen यांचे सामने होणार आहेत. तर घोडेस्वारीच्या ड्रेसेज प्रकारात अनुष अगरवाला ॲक्शनमध्ये असेल. बॉक्सिंगमध्ये लवलीना बोरगोहेन हिचा सामना होणार आहे. तिरंदाजीमध्ये दीपिका कुमारी आणि तरुणदीप राय हे अनुभवी खेळाडू निशाणा साधताना दिसतील. टेबल टेनिसमध्येही मनिका बत्रा खेळताना दिसणार आहे. त्यामुळे पाचव्या दिवशी भारतीय खेळाडूंची कामगिरी कशी होईल याकडेही सर्वांचंच लक्ष असणार आहे.
पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन विश्वातली. अंग्रेजी मीडियम या चित्रपटात राधिका मदान या अभिनेत्रीनं साकारलेल्या अप्रतिम भूमिकेसाठी अमिताभ बच्चन यांनी तिचं कौतुक केलंय. यासाठी त्यांनी तिला एक पत्र सुद्धा लिहिलंय. पत्रात बिग बी म्हणतायत, मी तुम्हाला अंग्रेजी मीडियममध्ये केलेल्या कामाबद्दल कौतुकानं हे पत्र लिहितोय. मी काल हा चित्रपट पाहिला. मला तुमचं काम खूप आवडलं आणि तुम्हाला पत्र लिहिण्यापासून मी स्वतःला रोखू शकलो नाही. तुम्ही परिपक्व अभिनय केलाय. तुम्हाला समृद्धी आणि यश मिळो. बिग बींच्या पत्रानं भारावून गेलेल्या राधिकानं पत्राला उत्तर देताना लिहिलंय की मला काय बोलावं किंवा लिहावं हे कळत नाहीये. मी अवाक झालेय आणि आता खूप भारावूनही गेलेय. तुमच्या कौतुकाची थाप मिळणं माझ्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.